मी वडर महाराष्ट्राचा राज्य संघटनेचे प्रदेश सरचिटणीस तथा इचलकरंजी नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष श्री तानाजी बाळू पवार साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते प्रमोद बाळासाहेब बचाटे, भारतीय जनता पार्टी व युवा ग्रुप मित्र परिवार, इचलकरंजी.
आजरा येथील टेम्पोमधून तेरा लाख अठ्ठेचाळीस हजारांची रोख रक्कम चोरी प्रकरणी कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तातडीने तपास करून तीन चोरट्यांना अटक केली असून त्यांच्याकडून चौदा लाख पासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक तेवीस जून रोजी रात्री दहा वाजता गोव्यातून इचलकरंजीकडे येणारा एम एच दहा डॅश ए डब्ल्यू अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी क्रमांकाचा टेम्पो उत्तूर येथील शिवाजी चौकात थांबवून चालक जेवणासाठी गेला असता केबिनमधील तेरा लाख अठ्ठेचाळीस हजाराची रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी लंपास केली होती. या प्रकरणी आजरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाने सखोल तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय माहितीच्या आधारे संशयितांची ओळख पटली. दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजीतील नरळ चौकात सापळा रचून शुभम भोसले वय सत्तावीस आणि अभिषेक पोवार वय चोवीस यांना अटक करण्यात आली. त्यांच्या कबुलीनंतर ऋषिकेश चौगुले वय सत्तावीस यालाही त्याच्या घरातून ताब्यात घेण्यात आले. तिघांकडून तेरा लाख पंधरा हजार रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली ॲक्सेस दुचाकी एम एच दहा डॅश एफ डब्ल्यू पन्नास नव्वद आणि तीन मोबाईल हँडसेट असा एकूण चौदा लाख पासष्ट हजारचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास आजरा पोलीस करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.